पुस्तक भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. प्रकरण सोळावे, राजकीय स्वातंत्र्य लढा. पेशवाईचा अंत होताच बहुजन समाज व स्त्रिया यांना कायद्याचे संरक्षण देणारे ब्रिटिश सरकार आले. हिंदू धर्मशास्त्रानुसार चालू असलेले मनुस्मृतीतील ब्राह्मणाचे वर्चस्व कमी होऊन संपुष्टात आले. ब्रिटिश राजसत्तेने ह्या देशाला आर्थिकदृष्ट्या लुटले असले तरी त्यांनी बहुजन समाज व स्त्रिया त्यांच्यासाठी शिक्षण सुरू केले. शिक्षणामुळे सामाजिक जागृती होऊन सांस्कृतिक लढा सुरू झाला. सर्वसामान्य माणसाला वैयक्तिक, कौटुंबिक व सामूहिक सुरक्षितता वाटू लागली. त्यामुळे पेशवाई बुडाली तरी बहुजन समाजातील कोणी लढले नाही व रडले नाही. परिणामी चिपळूणकर, टिळक यांच्यासारखे कर्मठ कोकणस्थ चित्पावन ब्राह्मण या देशावर पुन्हा पेशवाई यावी यासाठी प्रयत्नशील होते. टिळकांचा ब्रिटिशांविरुद्धचा लढा हा कधीही शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्यासाठी नव्हता, तर तो चित्पावन ब्राह्मणांची पेशवाई प्रस्थापित करण्यासाठी होता. अनेक ब्राह्मण पुढाऱ्यांचा हा कावा महात्मा फुले व त्यांच्या सहकाऱ्यांनी ओळखला होता. त्यामुळे महात्मा फुले चिंतेत होते. ब्रिटिश शासनाच्या उदारमतवादी धोरणामुळे बहुजन समाज व स्त्रिया शिक्षित होऊन प्रगतीच्या विकासाच्या दिशेने वाटचाल करत होते. ब्रिटिश शासन समतावादी होते तर पेशवाई पूर्ण विषमतावादी होती. पेशवाई परत स्थापित झाल्यास ह्या देशातील बहुजन समाज व सर्व स्त्रिया हजारो वर्षे भटांच्या गुलामीतून बाहेर येणार नाहीत ह्या चिंतेने ज्योतिबा हैराण होते. त्यामुळेच ह्या देशातील बहुजन समाज व स्त्रिया खऱ्या अर्थाने शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिकदृष्ट्या मुक्त होईपर्यंत ब्रिटिश शासन टिकावे असे ज्योतिबांना वाटत होते. दुर्दैवाने येथील भटांनी ज्योतिबांना स्वराज्यद्रोही ठरवले व आमचा शिकलेला अडाणी बहुजन समाज आजही गुलामीतच जगत आहे. कारण गोरे गेले पण घारे मागेच राहिलेत. प्रबोधनकार ठाकरे यांनी ह्याबाबत अनेक ठिकाणी शास्त्रशुद्ध मांडणी केलेली आहे. आता ह्याच कोब्रासाठी चले जाव मोहीम घ्यावी लागेल. आजही आपल्या देशात रस्ते, धरणे, रेल्वे, संरक्षण विभाग इत्यादी इमारत ह्या ब्रिटिशकालीन आहेत. म्हणजेच पेशवे तालिबानी होते. व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे.